डॉक्टर babasaheb ambedkar यांचं शिक्षण, प्राथमिक शिक्षण या शाळेमध्ये झालं. प्रतापसिंह हायस्कूल आत्ता नाव आहे, पण त्या काळामध्ये satara हायस्कूल satara या नावानं ही शाळा होती. आणि त्यावेळेला त्यांचं प्राथमिक शिक्षण 7 नोव्हेंबर 1900ला त्यांचं या शाळेमध्ये प्रवेश झाला आणि 1904पर्यंत ते या शाळेमध्ये होते. भारतरत्न पदापर्यंत जाऊन पोहोचतात आणि ज्यांचं संविधानामधलं योगदान कुणीही नाकारू शकत नाही.
डॉक्टर babasaheb ambedkar तर या शाळेत शिकून गेले आणि मी तर मला त्या शाळेत शिकायला भेटतं, ह्याचा मला खूप गर्व आहे.
मला खूप अभिमान वाटतो की मी या शाळेत आलो. मी जेव्हा जेव्हा साताऱ्यात इथे आलतो तेव्हा या शाळेचे नाव ऐकले की इथे डॉक्टर babasaheb ambedkar शिकत आहेत. तेव्हा मी या शाळेत आलो आणि या शाळेत ॲडमिशन घेतले.
आंबेडकरांच्या शाळेमध्ये की जिथे ते शिकले, त्यांनी नाव कमवलं, या शाळेमध्ये मला शिकवायला मिळतं. हे कळत नकळतपणे त्यांचा वारसा की कुठेतरी मुलांना त्याप्रमाणे घडवावं, मुलांच्या समजा आर्थिकदृष्ट्या जे काही मागासलेले विद्यार्थी असतात त्यांना घडवावं, ही जास्त माझी इच्छा असते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सन 1900 साली इथल्या satara हायस्कूलमध्ये शिक्षण घेतलं होतं. त्या काळची परिस्थिती आणि आताची परिस्थितीमध्ये देखील साम्य आहे. एक शिक्षक त्या काळात देखील एका विद्यार्थ्याला मदत करत होता आणि आताचे शिक्षक देखील त्याच तळमळतेनं विद्यार्थ्यांना मदत करीत आहेत. Bharat4Indiaसाठी shashi kore, Satara.